Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर जिल्ह्यातील डान्सबार बंद करण्याच्या मागणीसाठी मातंग एकता आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्याचे सोलापूर जिल्ह्याच्या वतीने शहर अध्यक्ष रोहितदादा खिलारे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण. मातंग एकता आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा सोलापूरच्या वतीने पूनम गेट सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आला. यावेळी शहर अध्यक्ष रोहित खिलारे यांच्या नेतृत्वाखाली ह्या आंदोलनामध्ये सोलापूर जिल्ह्यातील बार मालक चालककडून खुलेआम चालू असलेले डान्सबार व अनेक अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी पोलीस प्रशासन व एक्साईज विभागाकडे मागणी केली असून संबंधित विभाग प्रमुखाने तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी मातंग एकता आंदोलनाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन चालू असल्याचे श्री रोहित दादा खिलारे यांनी सांगितले. रोहित खिलारे.
मी रोहित खिलारे. आज जे डान्स बार सोलापुरात ज्या हवेला चालू आहे ती त्याच्यामुळं वारंवार ॲक्सिडेंट होत आहे. या ॲक्सिडेंटला जबाबदार डान्स बार बेफान नशेत धुंदीत हवेला गाडी एकतर समोरच्या व्यक्तीला ठोकते ती, नाहीतर डिवायडरला गाडी ठोकली जाते आणि त्याच्यामुळं मरत आहे, मरण पाहत आहे युवक. आणि ह्याला डान्स बार व पोलीस प्रशासन जबाबदार आहे. कारण की डान्स बारला परवाना हे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने डान्स बार चालू आहे सोलापूर शहरातले.